तर मित्रांनो, आता रामोजी फिल्म सिटीच्या आतमध्ये आलेलो आहे, म्हणजे जिथून सुरुवात होते. आणि बघू शकता इथे हे तिकीट काउंटर आहे आणि इथे आपण आता तिकीट काढलेलं आहे. 1711 रुपये पर पर्सन तिकीट आहे, म्हणजे विथ GST. So आता आम्ही 10 तिकीट काढलेले आहे आणि बघू शकता आता इथे आपल्याला अशा प्रकारचं स्टिकर दिलं जातं. हे स्टिकर आपल्याला असं खांद्यावर लावायचं आहे, कारण त्यावर बारकोड असतो. तर तिकिटाची पूर्ण प्रोसिजर केल्यानंतर आता आपण इथून प्रवेश करत आहोत. बघू शकता इथे खूप मोठा असा एंट्री गेट आहे आणि बरेच पर्यटक आज इथे आलेले आहे, कारण की आज सॅटर्डे आहे. सो सॅटर्डे संडेला इथे तुफान गर्दी असते. तर या इथे आपण लाईनमध्ये लागलेलो आहोत. बघू शकता खूप मोठी लाईन आहे. इथे ना लेडीज आणि जेंट्ससाठी वेगवेगळी लाईन आहे, म्हणजे मध्ये जाऊन सगळे एकत्रच भेटतात, पण जी एंट्री आहे ती वेगवेगळी आहे. तर मित्रांनो, आता एंट्री केल्यानंतर आपण आतमध्ये आलोय आणि बघू शकता आता अशा बसेस असतात. तर या बसेसना आपल्याला मेन सिटी म्हणजे जी रामोजी फिल्म सिटी आहे मेन आतमध्ये तिथे सोडतात आणि तिथे रॉयल बसेस असतात. तर फायनली मित्रांनो, आता बसमध्ये बसलेलो आहे. बघू शकता अशा प्रकारची बस आहे. सो आता ही आपल्याला ॲक्च्युअल जी फिल्म सिटी आहे त्या ठिकाणी सोडेल. तर फायनली मित्रांनो, आता आपण आपल्या पहिल्या प्लेसवरती चाललो आहे आणि बघू शकता अशी बस आहे. सो ही बस ना साईडने पूर्ण ओपन असते आणि या बसमध्ये आता आपण जे पुढचं डेस्टिनेशन आहे तिथपर्यंत जाणार आहोत.
Jug fountain with Roman architecture. This is a detachable fountain. You can see this in Krrish 3. The jug was replaced with Hrithik Roshan statue. इस जग को हटा के ऋतिक रोशन का स्टैचू लगाया गया था. गॉड, अल्लाह और भगवान सॉन्ग यहीं पे शूट किया गया है and the bomb blasting scene has been picturized here. Now everyone, please take care of your belongings and kids. अपने सामान अपने साथ ही रखिएगा because now we are entering into the Mumbai Chor Bazaar. बड़े मियाँ छोटे मियाँ.
मुंबईचा चोर बाजार जो बडे मिया छोटे मिया मूवीमध्ये शूट केला होता, हे बघा.
So you all can see this location in multiple movies. It is shown as market areas. Fighting scenes have been shot here.
तर मित्रांनो, आता बसमधून उतरलोय आणि आता आपण जाऊया आपल्या पहिल्या डेस्टिनेशनकडे. याला म्हणता भागवतम सेट. सो आतमध्ये ना रामायणाचं पूर्ण इथं चित्रीकरण आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत, त्या आता पुढे जाऊन आपण बघूया. तर मित्रांनो, भागवतम सेटच्या आतमध्ये आलेलो आहे आणि एकदम जबरदस्त आहे. मधून बघू शकता हा दरबार, वा, म्हणजे शब्दामध्ये व्यक्त नाही करता येणार. जेव्हा तुम्ही इथे लाईव्ह येऊन बघाल ना, तो एक्सपिरियन्स खूप जबरदस्त असेल. तर मित्रांनो, आता आपण भागवतम सेटच्या शेजारी आलो आहे आणि इथे बघू शकता हे नकली रेल्वे स्टेशन आहे आणि इथे रेल्वे ट्रॅकसुद्धा नकली आहे, म्हणजे रेल्वे ट्रॅक नाहीच आहे. सो अशी ही रेल्वे असते. <laughs> इथे फिल्मची शूटिंग होते. इथे भरपूर फिल्मच्या शूटिंग झालेल्या आहे. याला रेल्वे स्टेशन करण्यात येतं आणि जशी जशी शूटिंग असेल तसं त्याचं नाव चेंज करण्यात येतं. हे जे रेल्वे स्टेशन आहे इथे अशी ट्रेन असते. ट्रेन म्हणजे हा फक्त एक डब्बा असतो, ज्याला इंजन वगैरे काही नसतं. रिक्वायरमेंटनुसार इथे अरेंजमेंट करण्यात येते आणि बघू शकता हा एरिया. तर बघू शकता इंडोर सीन अशा प्रकारे शूट केले जातात, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये जी बोगी असते ना ट्रेनची, तशीच याची अरेंजमेंट असते. तर फायनली मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत बाहुबली सेटजवळ आणि बघू शकता मागे एंट्री गेट, म्हणजे बाहुबली मूवीचं जे काही शूटिंग आहे ते इथे झालं होतं. जवळपास 70% शूट आतमध्ये झालं होतं. म्हणजे तो जो महल आहे, तो राजदरबार आहे, तो इथे आतमध्ये क्रिएट करण्यात आलेला होता. आणि बघू शकता आता हा असा कॅम्पस, इथे आपल्याला बसने ड्रॉप केलं. सो आता आपण जाऊया आतमध्ये. म्हणजे अजूनही इथे काही जे प्रॉप्स होते बाहुबलीमध्ये यूज केलेले ते ठेवण्यात आलेले आहे. सो ते आता आपण बघूया. आतमध्ये आलेलो आहे आणि बघू शकता माहिष्मती साम्राज्यम म्हणजेच बाहुबलीचा जो सेट होता त्याच्या आतमध्ये आपण आलेलो आहे. हे एंट्री गेट आहे, बघू शकता.
तर मित्रांनो, एक्सप्लोरेशन सुरू आहे आणि बघू शकता बाहुबलीचा हा सेट. आणि ज्यांनी ज्यांनी बाहुबली मूवी बघितला असेल त्यांना हे लगेच लक्षात येईल इथे कुठले कुठले सीन्स कॅप्चर केलेले आहेत. तसं मी तुम्हाला इथले काही सिनेमॅटिक शॉट्स दाखवलेले आहे. सो आता पर्यटकांची गर्दी वाढते आणि उन्हाचा जोरसुद्धा वाढतोय, कारण की तुम्हाला माहितीच आहे साऊथ साईडला ऊन म्हटलं की खूप जबरदस्त ऊन लागतं. या इथे आहे भल्लाल देवचं सिंहासन, जे सगळ्यात मेन अट्रॅक्शन आहे इथलं. जो भल्लाल देव असतो तो ज्या सिंहासनावर बसून इथे त्याचे काही शॉट्स आपण बाहुबली मूवीमध्ये बघितले होते, तर तो प्रॉप आहे. तर इथे बसून तुम्ही फोटोग्राफी करू शकता, जसं की मागे बघू शकता माझ्या फॅमिली इथे बसून फोटोशूट करते. हा भल्लाल देवचा रथ आहे, बघू शकता. या ज्या चक्र्या तुम्ही जर बाहुबलीमध्ये जो सीन बघितला असेल त्यामध्ये हा रथ चालत असतो आणि या चक्र्या फिरतात आणि ते जे शत्रू आहे त्यांना ते असं चिरडत चालतात. तो रथ सुद्धा इथे ठेवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या इथे देवसेनाला जिथे बांधून ठेवण्यात आले होतं जेलमध्ये, जो सीन बघितला असेल तुम्ही बाहुबलीमध्ये, ते जेल आहे. आणि इथे पुढे आल्यानंतर देवसेनाला जिथे बांधून ठेवण्यात आलेलं असतं आणि ती बाहुबली येण्याची वाट बघत असते, तो सीन इथे शूट करण्यात आलेला आहे. सो बघू शकता इथे तिची स्टॅच्यूसुद्धा ठेवण्यात आलेली आहे, म्हणजे तुम्हाला इथे लक्षात येईल. हे बघा, तर आता वरती आलोय. इथे बाहुबलीने जो शिवलिंग उचलला होता त्याच्या खांद्यावर, जो सीन मूवीमध्ये दाखवण्यात आला होता तो इथे ठेवण्यात आलेला आहे. ॲक्च्युली तो शिवलिंग हलका आहे, फक्त मूवीमध्ये आपल्याला असं दाखवलं होतं की तो खूप जड आहे. तर मित्रांनो, इथे बाहुबलीच्या सेटच्या आतमध्ये इथे रेस्टॉरंट आहे, बघू शकता. सो इथे तुम्ही खाण्यापिण्याच्या वस्तू घेऊ शकता, म्हणजे इथे बसूनच खाऊ शकता. पण इथले रेट्स थोडेसे हाय आहे, म्हणजे नॉर्मल रेट्स नाही. बिस्लरीची बॉटलसुद्धा इथे 30-40 रुपयाला आहे. तर मित्रांनो, आता इथे आपण आलेलो आहोत युरोपियन सिटी बघण्यासाठी आणि बघू शकता आता इथून स्टार्ट होते आहे, म्हणजे असं वाटतं की आपण फॉरेनमध्येच आलो आहे. हे जे स्ट्रक्चर्स आहे इथे बिल्डिंग्सचे, असं वाटतं की न्यूयॉर्क वगैरे जे काही सिटी आहे फॉरेनचं तिथे आल्यासारखं वाटतंय. तर मित्रांनो, इथे बघू शकता live performance, motion capture technology and virtual shoot. आता नाव तर एवढं भयानक आहे, पण आतमध्ये काय आता बघू प्रत्यक्ष आपण. I think इथे काही लाईव्ह आपण म्हणजे जे काही VFX वगैरे असतं त्याच्याद्वारे काही शूट्स घेऊ शकतो, असंच असेल तर बघू.
तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपण व्हर्च्युअल लाईव्ह शो बघण्यासाठी आलेलो आहोत आणि बघू शकता आता ही जी व्यक्ती थांबलेली आहे हे आता सूट घालतील आणि त्याचं रिॲक्शन आपल्याला इथे पाहायला मिळेल. सो मी सुद्धा फर्स्ट टाईम इथे एक्सपिरियन्स करतोय रामोजीमध्ये, तो कसा आहे तो शो आपण बघूया. आता आपण पुढे आलेलो आहोत आणि बघू शकता हा पूर्ण क्रोमा स्टुडिओ आहे आणि इथे आपण जी काही मुवमेंट करू ते आपल्याला इथे स्क्रीनवर दिसेल. बघू शकता, मी दिसत असेल तुम्हाला ब्लॉग शूट करताना या कॅमेऱ्यात जर हात केला ना पूर्ण बॅकग्राऊंड चेंज होतं. तर ही टेक्नॉलॉजी आजकाल मूवीजमध्ये यूज करतात, जसं की तुम्ही हॉलिवूडच्या काही मूवीज बघत असेल, बॉलिवूडचे सुद्धा काही जे VFXवाले मूवीज असतात ते असे शूट केले जातात. तर आता इथे आपण थोडीशी धमाल करू आणि पुढे जाऊ. तर मित्रांनो बघू शकता मागे हा जो एरिया आहे असं वाटतं की आपण फॉरेन कंट्रीमध्ये आलो आहे, न्यूयॉर्क वगैरे युरोपमध्ये. मूवीजमध्ये आपल्याला जे सीन्स दाखवले जातात जसं की ते फॉरेनमध्ये शूट होत आहे, पण रामोजीतसुद्धा काही फिल्मच्या शूटिंग झालेल्या आहे, जसं की दिलवाले, गोलमाल 3 आणि ऑल the best जे काही सॉंग्स वगैरे शूट झालेले आहेत ते इथेच शूट करतात. आणि रोहित शेट्टीचं हे <laughs> फेवरेट ठिकाण आहे. सो खूप मोठा एरिया आहे आतमध्ये. सो बघूया आता जाऊन. तर मित्रांनो जे फॉरेन सिटी आहे तिथून आपण थोडंसं पुढे आलो आहे आणि बघू शकता आता इथे एअरपोर्ट आहे आणि आतमध्ये पण एक फ्लाईटसारखं एक सिम्युलेशन तयार करण्यात आलेलं आहे. तुम्ही त्याच्यातमध्ये बसून फ्लाईटमध्ये असल्याचा आनंद घेऊ शकता आणि इथे फोटोशूटसुद्धा करू शकता. आणि दुसरी गोष्ट अशी की इथं जेव्हा शूट चालतं ना तर याला रिअल एअरपोर्टचा लुक देण्यात येतो, म्हणजे इथे पॅसेंजर वगैरे किंवा आतमध्ये स्टाफ वगैरे दाखवण्यात येतो. तर मित्रांनो आता आपण फ्लाईटमध्ये बसत आहोत, म्हणजे <laughs> इथलं जे सिम्युलेशन फ्लाईट आहे त्यामध्ये बसत आहोत आणि बघू शकता ही फ्लाईट एकदम जबरदस्त आहे, जसं की रिअल फ्लाईटमध्ये बसतोय आपण. ॲक्च्युली इथं जेव्हा शूट करण्यात येतं ना तर इथे हे पूर्ण इथं पॅसेंजर वगैरे दाखवतात आणि या ज्या वॉल्स आहे, सॉरी <laughs> विंडो आहे त्याला ग्रीन स्क्रीन वगैरे लावतात, म्हणजे बाहेरचा सुद्धा व्ह्यू दाखवतात. सो बघू शकता एकदम जबरदस्त आहे. तर फायनली मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत हवा महल या ठिकाणी. म्हणजे राजस्थान जयपूरचा जो हवा महल आहे त्याची एक्झॅक्ट प्रतिकृती इथे तयार करण्यात आलेली आहे. आणि बघू शकता इथे आपण आलेलो आहोत आणि आता इथे आपण खूप सारे फोटोज काढणार आहोत, व्हिडिओज काढणार आहोत. आणि इथून ना रामोजी फिल्म सिटीचा जवळपास 70% एरिया इथून बघता येतो, कारण की हा थोडा उंच आहे. सो ते सुद्धा आपण बघूया. तर मित्रांनो, हवा महल बघून आता आपण खाली आलो आहे आणि बघू शकता आता इथे जॅपनीज गार्डन आहे आतमध्ये. हे जे स्ट्रक्चर आहे वॉलचं, यावरूनच तुम्हाला समजत असेल की आतमध्ये कसं असेल. एकदम जबरदस्त आहे. मी ऑलरेडी येऊन गेलेलो आहे. असं वाटतं की आपण चक्क जपानमध्ये आलेलो आहे, कारण की ते जपानमध्ये जसं कौलारू घर वगैरे असतं आणि तिथलं जे ब्युटी आहे, वॉटरफॉल्स वगैरे, सेम तसंच इथे आतमध्ये आर्टिफिशियल तयार करण्यात आलेलं आहे. फायनली मित्रांनो, आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि बघू शकता जॅपनीज गार्डन एकदम जबरदस्त असं स्ट्रक्चर आहे. आणि बघू शकता हे बघा इथे पूर्ण फॅमिली वगैरे इथे रेस्ट करताय, एन्जॉय करताय आणि पूर्ण असा मोठा एरिया आहे. हे बघा इकडे जॅपनीज जे स्ट्रक्चर असतं तसं स्ट्रक्चर आहे आणि इकडे वॉटरफॉल्स वगैरे सुद्धा असतं, पण आता सध्या पाणी नाही सोडलेलं. आम्ही जेव्हा लास्ट टाईम आलो होतो ना तेव्हा इथे असं पाणी वाहत होतं, वॉटरफॉल. आतमध्ये आल्यानंतर असं फील होतं की जसं की आपण जपानमध्येच आलो आहे, कारण की हे जे स्ट्रक्चर आहे ना एकदम त्या प्रकारचंच आहे. आणि इथे जाऊन सुद्धा तुम्ही फोटोज वगैरे काढू शकता. आणि या साईडला सुद्धा एक गार्डन आहे, तिकडे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. आणि इकडे सुद्धा एक्झिट पॉईंट आहे. आता इथून आपल्याला बर्ड पार्कला जायचं आहे. तर मित्रांनो, आता इथे आपण आलो आहे बर्ड पार्कमध्ये. तर आतमध्ये खूप मोठं पार्क आहे, तिथे बर्ड्स वगैरे आहे, बटरफ्लाय गार्डन आहे आणि आणखी काही गोष्टी आहे. कदाचित हे आता इथलं लास्ट प्लेस आहे आणि त्यानंतर आपल्याला आता युरेका पार्कमध्ये सोडणार आहे आणि त्यानंतर आपण तिथल्या नाईट ॲक्टिव्हिटीज बघणार आहोत. तर मित्रांनो, इथे आतमध्ये बटरफ्लाय गार्डन आहे, म्हणजे हा जो एरिया आहे इथे पूर्ण खाली फ्लॉवर्स वगैरे आहे आणि त्यावर मुक्त संचार करताय बटरफ्लाय. सो आतमध्ये आपण जाऊन बघूया. मित्रांनो, बटरफ्लाय गार्डनच्या आतमध्ये आलेलो आहे आणि बघू शकता असा एरिया आहे. इथे फ्लॉवरचे झाडं आहेत आणि त्यावर बटरफ्लाय ओपनली इथे पाहायला मिळत आहे. सो याचे मी तुम्हाला काही शॉर्ट्स दाखवतो. तर मित्रांनो, बटरफ्लाय गार्डनमधून बाहेर आलो आहे. जबरदस्त होतं ॲक्च्युली. काही स्पीसीज तुम्हाला जे नवीन बटरफ्लायच्या स्पीसीज आहे ते इथेच पाहायला मिळतील, नॉर्मल आपल्या घराजवळ किंवा गार्डनमध्ये पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो, आता ॲक्च्युअल बर्ड पार्कमध्ये आपली एंट्री होते आणि बघू शकता हे आहे बर्ड पार्क. इथे आतमध्ये खूप सारे बर्ड्स आहे आणि ते सुद्धा असे ओपन आहे आणि बघू शकता क्राऊड, कारण की आता क्लोजिंग टाईम आहे त्यामुळे इथे खूप गर्दी झालेली आहे. आणि इथे ज्या बर्ड्स आहेत ते आपल्या खूप जवळ आपण क्लोजली बघू शकतो. सो आता मी तुम्हाला इथले काही शॉर्ट्स दाखवतो आणि पक्ष्यांच्या कुठल्या कुठल्या प्रजाती इथे आपल्याला पाहायला मिळतील ते सुद्धा दाखवतो. थोडंसं पुढे आल्यानंतर इथे पॅरट सेक्शन आहे, म्हणजे पोपटांचे प्रकार वेगवेगळे, मकाऊ वगैरे. सो बघू शकता पिंजऱ्यामध्ये ठेवलेले आहे आणि आवाजसुद्धा तुम्ही ऐकू शकता नॅचरली. थोडंसं पुढे आल्यानंतर इथे फ्री बर्ड झोन आहे, म्हणजे इथे असं पिंजऱ्यात वगैरे नाही पक्षी बघू शकता. हे बघा, ओपनली पक्षी उडताय. तर इथे फ्री बर्ड झोनमध्ये खूप मजा येणार आहे तुम्हाला, म्हणजे एकदम जवळून तुम्हाला पक्षी पाहायला भेटतील.
मित्रांनो, बर्ड पार्कच्या पुढे आलेलो आहे आणि बघू शकता इथे केव्ज आहे. ज्या बुद्धिस्ट लेणी असतात, बुद्ध लेणी, त्याचं एकदम हुबेहूब इथे स्ट्रक्चर तयार करण्यात आलेलं आहे. आणि याचं जे स्ट्रक्चर आहे ते सुद्धा सिमेंट आणि दगड या मार्फतच तयार करण्यात आलेलं आहे. फायनली मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आपल्या लास्ट पॉईंटवर, म्हणजेच युरेका पॉईंटवर. आणि बघू शकता आता हा एरिया, आता इथे पूर्ण ॲडव्हेंचर वगैरे चालणार आहे. जवळपास आपल्या इथे 2 ते 2.5 तास आपण घालवणार आहोत. त्यानंतर इथे खूप सारे ॲक्टिव्हिटीज आहे. लाईन बघू शकता तुम्ही, हे बघा इतकी मोठी लाईन आहे आणि इकडे सुद्धा काही ॲडव्हेंचर आहे. सो आता आपण आतमध्ये जाणार आहोत. आपली फॅमिली ऑलरेडी पुढे गेलेली आहे आणि आता आपण सुद्धा लाईनमध्ये लागूया. तर मित्रांनो, आता या इथे आपण ब्रेक डान्समध्ये बसत आहोत. तर बघू शकता इथे लाईन किती आहे आणि हे बघा इकडे राईड सुरू झालेली आहे. सो आता आपण सुद्धा कॅमेरा घेऊन मध्ये बसू, परमिशन मिळालेली तर तिथले आपण शॉर्ट्स बघूया. ब्रेक डान्स सुरू झालेला आहे आणि बघू शकता एकदम जबरदस्त एक्सपिरियन्स आहे. आता रिॲक्शन्स बघा सगळ्यांचे, आवाज हे बघा,
आवाज तर तुम्हाला ऐकूच येणार आहे.
तर मित्रांनो, आता इथे बंजी जम्पिंग आहे आणि बघू शकता आता शुभम करतोय. 50 रुपये तिकीट आहे, 50 रुपीज. तर मित्रांनो, अशा प्रकारे याच नोटवरती आता आपण आजचा व्लॉग समाप्त करत आहोत आणि रामोजी फिल्म सिटीचा पूर्ण टूर आपण या ब्लॉगमध्ये आज बघितलेला आहे आणि I hope की आमच्यासोबत तुम्ही एन्जॉय केला असेल आणि इथली मी तुम्हाला जी काही माहिती दिली, जे काही शॉर्ट्स दाखवले ते तुम्हाला आवडले असतील आणि खूप धमाल केली आपण, कारण की पूर्ण फॅमिली होती आज आपल्यासोबत. सो आता रामोजी फिल्म सिटी झाल्यानंतर आपल्याला हैदराबादचे आणखी प्लेसेस बघायचे आहे, पण आज नाही बघता येणार. सो उद्या आम्ही ते प्लेसेस कव्हर करायला जाणार आहे, ते आपण उद्या पाहणार आहोत आणि त्याचा ब्लॉग पुढच्या पार्टमध्ये येणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि ज्यांना कोणाला रामोजी फिल्म सिटीबद्दल माहिती द्यायची असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला असे कंटेंट आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, सी यू आणि टेक केअर.